समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शाहू फुले आंबेडकर यांचा विचार कृतीमधनं प्रामाणिक प्रयत्न करत स्वतःचं कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व सिद्ध करत एक कुटुंब प्रमुख म्हणून कुटुंबाच्या विकासाबरोबर अर्थार्जनाचा मेळ घालत एक शेतकरी कुटुंबाचा वारसा असलेले शेतकरी ते एक यशस्वी उद्योजक म्हणून ज्यांची ख्याती आहे. पाबळ गावाचा परमार्थ शैक्षणिक जडणघडणीमध्ये मोलाची कामगिरी करणारे माननीय श्री गबाजी हरिभाऊ शिंदे दादा, सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारं एक व्यक्तिमत्व. आपल्या मतांवरती ठाम राहून आलेल्या आव्हानांची संधी करून त्यामधनं नवनिर्माण करण्याची सर्जनशीलता दादांच्या अंगी आहे. उत्तम नियोजन, ठोस भूमिका, खंबीर निर्णय क्षमता आदी अनेक रूपं त्यांच्या कार्यशैलीमधनं जाणवतात. कणखर नेतृत्व तितकेच संवेदनशीलता, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक सहकार आणि विविधांगी क्षेत्राची चौफेर जाण असणारे आणि प्रत्येक क्षेत्राचा बारकाईनं अभ्यास असणारे पाबळ तालुका शिरूर येथील वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा असलेले हरिभक्त परायण श्री गबाजी हरिभाऊ शिंदे दादा.